सगळे जाते तर जिकडं तिकडं आणि गुरं ठेवीत येत माझ्या मुळावर इथं. घरचं काही तर लक्षातच नाही, आणि नाही केलं तर पुन्हा वरडते, तर हेच नाही करीत. पाणी पाजावं लागन आता ह्यांना. चल पाणी बी पाजायचं ह्यांना. आणि निघत बी नाही कशाला असलं बसून ठेवलंय काय की घरच्यांनी.
अय कोमल, ओळखलं का?
कोण आहे?
कोण आहे म्हणजे?
हा
बरं आता
नाही हो,
बरं ती जाऊ दे. ही मामा आणि ती कुठे आहेत? मामा आणि मामी
गेले तर रानात, पण मी ओळखलंच नाही कोण आहे. हा हा
नाही ओळखलं? अख्खा महाराष्ट्र ओळखीत आहे मला, मी कसं काय नाही ओळखलं रे?
कोण आहे बाबा तू?
अरे तुझी बारामतीच्या आत्या नाही का, लांबून आहे बघ जरा, त्यांचा मुलगा आहे मी.
हा असं वय, बर बर, बघितलंच नव्हतं तुम्हाला.
हा. बर.
ते मुंगळा मुंगळा झटका चावण, आमच्या इथले मुंगळे लय चावत.
हा नाही तीच ना. बर.
हा
मग फॅमिली कुठे गेली सगळी?
अं, परद्या गेलाय गावात आणि मम्मी न पप्पा गेलेत रानात.
बर.
हा तुम्ही लय म्हणजे येणं केलं असं.
तर काय ओळखी नाही तर पाळखी नाही तर मला जरा पाहुण्या रावळ्यापाशी ओळखी वाढवा होतं म्हणून आलोय.
असं वय.
हा.
पांढऱ्या कलरचं शर्ट घालून आलात नगरपंचायत मध्ये काम आलात का काय तुम्ही?
हो तसलं काय नाही.
हा
ती तुम्हाला माहित असतं, इंस्टाग्राम वापरता तुम्ही? इंस्टाग्राम?
इंस्टाग्राम वापरते की.
हा मी इंस्टाग्रामला एवढं फेमस आहे, तुम्हाला माहित नाही भाई? रील स्टार आहे ना आपण.
अयो तुम्ही रील स्टार आहेत?
हो, सेल्फी घ्यायची
नाही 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 नाही, हा सेल्फी बिल्फी नाही घेत मी.
नाही भाई? लईच मस्त नेचर राव एकदम.
आहे ना?
हा, गाय लईच भारी दिसते राव ती.
हा तुमच्या इथं नाही वय काही?
हे आपल्या तिकडे तसलं गाया बिया काय नाही, असला वापरीत नाही गाया बिया, तसलं काय नसतं तिकडे, मॉडर्न नाही.
हा वय, मॉडर्न नाहीत वय.
हम्म. आपली पंधरा दिवसाला दुबईला हे असते ना, मीटिंग असते, त्यामुळे जावं लागतं.
दुबईला बी जाता वय तुम्ही?
हो.
अयो
मग काय आहे तर. एक मिनिट हा. हा बोला ना.
असं कोणता रील स्टार आहे रे?
किती?
मी तर बघितलं नाही इंस्टाला याला.
नाही नाही, एवढ्या ह्याच्या होत नाही ते आपल्याला. एक अं, वीस एक हजार रुपये बघा, होत असले तर वीस हजारात फायनल करा. अहो मी असल्या बारीक ओपनिंगला तर येतच नाही, पण आता कसं आहे, आपले आहे तर जरा जुने संबंध, त्याच्यामुळे यायचंय जरा.
असं.
हा बर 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 हा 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 बर बर ओके ओके ओके.
होय, तुम्ही दोन दोन मोबाईल वापरतात?
हा ना, ही दोन आणले तर आता कसं इकडे काम नाही ना आपला आयफोन तिकडे पोरांनी घेऊन गेले रील्स शूट करायला.
अयो, शूट बी करताय वय?
हो हो, आता मग रील्स बील्स काढतो ना आपण इंस्टाला, रील्स स्टार आहे ना आपण.
असं वय, बर.
हो. बरं, इथं वॉशरूम कुठे आहे?
आ वॉशरूम बिशरूम काय नाही इथं, ते तिकडं शेतात जावायचं.
काय रे बाबा, कसलं जीवन आहे गावाकडलं, आम्हाला तर वॉशरूम लागतंय.
नाही बाबा, आमच्या इकडं असलं काही नाही.
बरं जाऊ द्या मग, जागा आहे कुठं जायला वॉशरूमला?
आ- आता काय माहित काय नाही काय आ, कुठं तरी बघा जा तुम्ही.
हा राव. बरं आलो मी वॉशरूमहून.
हा, त्याला वॉशरूमला जागा सापडून द्यावं लागती. गायबाना दिसतंय का जराशी? तर गेलं कुठे हे?
चल, लय दिवसातून एक ओपनिंग आली, पटकीन फोन तरी करतो त्यांना. हा, तुम्ही किती मिनिट होतात? पाच का? नाही नाही नाही, अहो, अडीच असतं व्हय राव. अहो गाडीचं पेट्रोल पाणी सगळा खर्च आहे, आता पोरं बिरं येते दोन तीन माझ्यासोबत. नाही नाही, फायनल तीनमध्ये करून टाका. हा तीनमध्ये करा फायनल, काय अडचण नाही ना, काही करा ये करतो तीनमध्ये, तीनमध्ये बस. नाही का आता ह्याच्या कमी नाही होत, तीनमध्ये करा. Okay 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 okay. चला, एक तर आली ओपनिंग लय दिवसातून.
Rolling action.
कुठं जाऊन बसलंय बाई हे गायबाना?
काय रे बाबा मग.
गेलता का वॉशरूमला?
हो, मी काय झालं माहितीये का, अं, तिकडं लय श- शहरात लय रील शूट केला.
हा, असं बाई.
हा, पण आता तिथं कसं आपलं गावाकडले लोकेशन वगैरे जरा भारी वाटायला लागले, तर बघितलं होतं आम्ही पण एक जणाचं.
हा हा,
तर म्हटलं चला गावाकडे लोकेशन बघावा, मग कुठं जावा तर म्हटलं मग चला इकडे यावा. मला जरा दाखवता का आपलं लोकेशन वगैरे गावाकडलं, आपलं गावा शेतातलं त्यातलं बघायची जरा.
दाखवायची बाई.
हो.
चला ना दाखवते, या इकडं. टोपलं बिपलं आहे का इथं? चला दाखवते तुम्हाला मी, चला.
इसको क्या बोलते, इसको क्या बोलते?
बघू ना.
बघू ना.
घमीला घमीला.
चलो दिखाओ मेरे को लोकेशन.
ह्या बघा, आता मी सांगते हा तुम्हाला लोकेशन.
हा हा
ये असा उठाने का आणि ह्याच्यामध्ये असं टाकायचं.
हम्म.
काहीच रील तुमची आहे ना.
माझे एक फोटो काढा मग, एक रील्स काढा, माझे रील्स करूत आपण.
ओके ओके, हा हा हा. ती गाय खायली.
कैसा उठाने का, कैसा उठाने का, ऐसा क्या?
हा, ऐसा उठाने का, हा तसं तसं उचलायचं आणि त्या भगुन्यामध्ये टाकायचं.
हाँ ऐसा क्या? हाँ रील्स काढा, रील्स काढा.
रील हा लईच viral होणार आहे, काय सांगू आता तुम्हाला मी. हा, ओके ओके.
और क्या करने का?
आता हे उचलून उकांड्यावर नेऊन टाकायचं.
ए उका उकांडा म्हणजे याचा उठा नाही का?
उकांडा हे काय असतंय?
मी मी सांगते ना तुम्हाला.
हा
हा आता काय करा, उचला ते. हा मी रील्स काढते. काय बा बाबा लय.
कसं ऐसा उठाने का क्या?
हा असं. हा चला.
हाँ, किधर रखने का?
आणि उकांडा हे इकडे.
इधर है क्या?
हा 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 चला, मी तुमची रील्स लय भारी काढते.
हाँ
फिल्टर बी एकच नंबर घेतलाय म्हणा म्या.
बर,
हा ते ते उकांडा तिथं
कुठे आहे उकांडा?
हे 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 हा हा आता ते टाकायचं खाली.
ह्याला उकांडा म्हणतात का? आता काय करायचं ह्याचं? थांबा, तर चांगली पोझिशन देतो.
हा हा पोझिशन. हा एकच नंबर.
कसं आहे, असं फेकायचं ना?
हा असंच फेकायचं. हा हा उचला बघू ना.
कसं असं? हा
हा आता आता काय करायचं सांगू का दुसरं का?
हा
ते गुरांना चारा टाकायचा.
हा
एकच नंबर तुमची रील्स बनणार, लय viral होणार.
बर, चारा कसला असतो?
मी तर लय लाईक करणार.
चारा कसला असतोय?
ते मी सांगते ना, ते वैरण टाकायची, वैरण वैरण.
तर हे कुठे ठेवायचं?
अरे काय बने आहो ते ना तिथं इथं ठेवा इथं. हा एवढं कळत नाही.
इथं का?
हा इथं ठेवा. मी आणि येते. आणि हाता कपड्याला बी पुसले तर चालते बरं का, रंगीत बेरंगीत दिसते तर लय.
हा बर,
हा चला या इथं या.
कुठे चारा कुठे आपला? हो ती बंद नाही, चालू करा चालू करा.
नाही नाही एकच नंबर रील्स काढणार मी तुमची. मी तुम्हाला ह्याला म्हणतात घास चारा ग्रास नाही हो.
ह्याला काय म्हणतात? गिरास. हा
या गाई बनायला काय येत, कशाला शहरात राहायला काय.
ह्याचं काय करायचं?
शे उचलायचा, थोडाच उचलायचा. हा हा नाही नाही थोडा जास्त.
एवढा एवढा
अरे तुला कळतं का नाही? असा उचल ना, असा असा.
तसा उचलायचा का?
हा आय तू तू आता काय बोली काढाव.
एवढा
हे एवढा एवढा एवढा. हा नाही ह्याच्यातून कमी करा जरा.
एवढा का?
हा ओके.
आता काय करू ह्याचं? असं हे करू का?
आणि ती कारवड दिसती का?
थांबा थांबा थांबा, हे असं करतो का?
आव ते खायचं नाही ना गुर चारा. टाका तिथं एकच.
तेल टाकायचं का?
हा तिथं टाका. एकच नंबर रील्स काढते मी तुमची. हा तसं नाही तसं नाही. आ मारीन ती तुम्हाला, व्हायची दुखापत काहीतरी.
बर, आप- आता काय करायचं पुढं?
हा आता वय आता बकेटभर पाणी घ्यायचं आणि सगळ्या गुरांना पाजायचं.
हा बकेट भर पाणी कुठे?
हा दाखवते ना मी तुम्हाला, तुम्ही टेन्शन कायला घेता?
कुठे?
मी तुमच्याकडून सगळं करून घेते. चला मी तुम्हाला सगळं दाखवते.
काय?
रील्स लय माड भारी भारी काढते, एकच नंबर.
बर
आता ना त्या बकेटामध्ये पाईप सोडायचा आणि ती भरायची आणि सगळ्या गुरांना पाणी पाजायचा.
हा हा, का हे कसं करायचं सांगा ना मला.
ते ते काढायचं असं का मधी वाडा मधी.
ही
आओ याला काय येतं बाबा.
असं म्हणायचं की?
हे नाही नाही हे असं काढायचं.
हा,
हा बरं झालं देवासारखं धावून आलात तुम्ही.
आणि असलं पाणी तुम्ही गुराला देता होय?
लय वैताग आलता मला बी तसा कामाचा.
असलं पाणी आमच्या दुबईत तर मिनरल वॉटर असते बा.
आ हा वय श्या पाण्यासारखं काय हाय का बरं?
हा
बंद करा बंद करा बंद करा.
बंद करायची का?
हा हा शिकलात तुम्ही बी.
असलं कसलं पाणी हे? आमच्याकडे तर दुबईत मिनरल वॉटर असते बा, बिसलरीचं पाणी.
हा बिसलरीचं पाणी.
हो,
हा वय या पाण्यासारखं हाय का काही? सरबी येणार नाही. ते उचला आता.
ह्यात तस तसलं हे दिसतंय, सगळे दगडच पडलेत वाटते तसलं, असलं बारीक बारीक असलं असलं काहीतरी.
आ असलं असलं बरं राहू दे ते, ते तसलंच असतंय ते इथं. ते उचला असं जरा.
हा
आणि पहिल्यांदी ह्या कारवडीला पाणी ठेवा.
लय भारी दिसता तुम, असला फोन बी लय भारी. हा एकच नंबर आहे का.
अयो.
जरा आणि कुसला की जोरात. हा ती पळायली बाबा.
तिथं लांब लांबच पळती.
हिथं हिथं ठेवा ती बराबर येऊन पी असं.
छो छो पाणी पी, पाणी पी बाबा.
आय बाबा कुत्राय का काय ते? चमेली पाणी पी, पाणी पी तू, पाणी पी.
चमेली
हा चमेली नाव आहे तिचं,
आमच्याकडे तर फुलं भेटत होत असले.
चमेली.
हा
हा वय पी बाय पी, पाणी प्याय ना.
बरं मग फोटो काढा ना आमचा एक.
हा हा घे याला शिंगाव.
इकडे चल
हा घे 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 घे, जवळ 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 जवळ.
चमेली, चुप चुप चल इकडे.
आज माणूस पेपरला बातमीच आली पाहिजे, गायनी मारले शिंगाव घेतलं तर ऍडमिट दवाखान्यात.
हा फोटो काढा, फोटो एक
हा हा फोटो.
एक फोटो काढा, फोटो.
चमेली ई बाई ई, आज पेपरला एक तारखेची बातमीच आली पाहिजे, गायनी घेतलं पोटात शिंग खूप शिलं.
बातमी कसली बातमी, कसली बातमी?
हा ती बातमी viral viral. आजपासून तुम्ही रील स्टार, म्हणजे रील स्टार तर आहेत, पर तुम्ही आजपासून लई.
हा बघू द्या मला फोटो, बघू द्या बघू द्या.
हा गड्यानं आता
आणि कुठे आहेत फोटो व्हिडिओ आताचे?
ये आता काय होतं मग ते चालू केलं, तुम्ही दिसत होतात बा त्याच्यात तसं एकदा.
दिसत होतात हिथं तर काहीच नाही.
हा पर तुम्ही दिसत होतात मला म्हणा.
अय तुम्ही काय काम करून घेतलं काय माझ्याकडून? रील्स स्टार आम्ही एवढा मोठा, म्हणजे असं असतं काय कुठं?
तुमच्या कोण काय काय काम करून घेतलं आता?
मग
हे असले मोबाईल नाही तो आमच्यापाशी, म्हणजे मोबाईलच नाही एक परीच्या आमच्यापाशी.
म्हणजे काय काम करून घेतलं काय माझ्याकडून सगळं?
कशाला काम, तुम्हीच म्हणलात मला viral व्हायचंय, लय मोठा रील स्टार आहे मी, म्हणून मी तुम्हाला शेण शेण काढायला लावलं, शेण शेण रील स्टारला शेण काढायला लावलं.
हायच रील्स स्टार विषय आहे का?
अशी म्हणजे किती भारी वाटतंय ऐकताना.
म्हणजे तुम्ही आमचं एवढं ही केलं, माझी मेहनत व्हायला घातली, एवढा टाइम व्हायला घातलाय माझा. तुम्हाला माहिती आहे का माझ्या टायमाची किंमत?
नाही वा काय किती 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 रुपये?
टायमाची किंमत माहिती आहे का माझ्या तुम्हाला? थांबा, फोन आलाय मला.
हा
हा बोला ना.
एक सोडून दोन दोन मोबाईल भंगार वापरतोय काय की.
हॅलो, काय झालं? नाही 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 हा हा आलो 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 मी ते रिटर्न आलो लगेच येतो ना. हा हा हा
मी काय म्हणते, काय झालंय?
हा काय नाही, ती काय झालं, एक अर्जंट काम आलंय आम्हाला, फोन आला ऑफिसवरून.
आपण बाकीच्या गायांना पाणी दाखवायचं राहिलं होतं की का?
नाही आता ती तुम्ही करा आता तुम्ही ती. नाही नाही गडबड आहे आम्हाला जरा जायचंय.
अहो तुम्ही रील स्टार आहेत, काय viral होता? शेण काढायला लावलं म्हणून म्हणून viral होता ना तुम्ही.
ती आता मीटिंग आहे ना आपली, त्यामुळे जावं लागेल मीटिंगला. चल येऊ का मग?
हा बाई अहो पर हा ते येता या
येऊ नंतर कधी येईन. नाही येतो नंतर, नंतर येतो ना मी. मीटिंग आहे आता, गडबड आहे जरा.
कशाला आलता? हे बाकीचं राहिलं की कारवडी बिरवडी पा पाणी पाजायचं म्हणजे की viral होता ना तुम्ही.
मीटिंग आहे हो आम्हाला, मीटिंग एक अर्जंट मीटिंग आली.
अहो दाजी viral होता गाई बन रील स्टार काय तर म्हण रील स्टार, मलाच माहित नाही रील स्टार काय असतंय तर काय तर म्हण रील स्टार. घेतलं का?